नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रिणी असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करू. लास्ट व्हिडिओजमध्ये आपण there is आणि देअर आरची वर्तमानकाळाची वाक्य बघितली आहेत. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत there is not आणि there are not, म्हणजे त्याचं शॉर्ट फॉर्ममध्ये इजंट अँड आरंटची वाक्य, there isn't and there आरंटची वाक्य बघणार आहोत, निगेटिव्ह वाक्य. आता there is not आणि आर नॉटचा अर्थ कसा होतो तर नाही असा होतो. आपल्याला माहीत आहे की नकारार्थी वाक्यामध्ये नॉट वापरलं जातं किंवा त्याच्याशी रिलेटेड वर्ड्स पण येतात, म्हणजे नो येतं, नथिंग येतं, नेवर येतं, ते वाक्यात वापरलं जातं. त्याचप्रमाणे नॉट आहे म्हणजे नकारार्थी अर्थ होतो हे आपल्याला कळतं. तेच आपण आता आज आपण व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. त्याची उपयोग आणि रचना बघू. पहिलं कसं आहे तर there is not. There is not केव्हा वापरलं जातं? There is not म्हणजे इजंट, there isn't हे एकवचनी नामासाठी वापरलं जातं. There aren't, there aren't, there aren't केव्हा वापरलं जातं? अनेकवचनी नामासाठी म्हणजे प्लुरल्स नेमसाठी. There are not म्हणजे आरंट अनेकवचनी नामासाठी. आणि तिसरं आहे there is not म्हणजे there isn't हे अगणनीय नामासाठी. म्हणजे याच्यामध्ये काही डिफरन्स नाही आहे. जसं there is आणि there are वापरलं जातं सेम वापरलं जातं इथे पण, फक्त इथे not add केलं जातं कारण इथे नकारार्थी वाक्य असतात म्हणून. आता टीप काय आहे तर देअर इजच्या नकारार्थी वाक्यात नो पण वापरता येतो, नो पण वापरता येतो. लक्षात घ्या, फक्त नॉटचीच वाक्य येतात असं नाही आहे, नो पण यामध्ये वापरलं जातं. त्याच्यामुळे there ज्या वाक्यात नो आलं तर ते वाक्य नकारार्थी आहे असं आपण समजू शकतो. आता वाक्य बघूया, त्याच्यानंतर आपल्याला डिटेल्समध्ये काय ते कळेल. There is not and are नॉटचे महत्त्वपूर्ण वाक्य पहिलं बघूया. दूध नाही. दूध नाही. आता दूध, दूध हे अगणनीय झालं, अनकाउंटेबल झालं, म्हणून इथे इज वापरलेलं आहे. बघा, there is no milk. There is no milk. इथे बघा not no वापरलेलं आहे, म्हणजे वर दिलेले आहे टीप तीच पहिल्यांदा आपल्याला यूज करावी लागलेली आहे. बघा, नो पण वापरता येतं. त्याचप्रमाणे इथे दूध नाहीसाठी there is no milk हे वापरलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, प्राणी संग्रहालयात चार वाघ नाहीत. प्राणी संग्रहालयात चार वाघ नाहीत. वाक्य ना, there are not four tigers in the zoo. There are not four tigers in the zoo. इथे आर कशाला आलं हे तुम्हाला लक्षात आलंच असेल, कारण चार वाघ आहेत, एकापेक्षा जास्त आहेत, म्हणजे प्ल्युरल्स आहेत, अनेक वचनं असेल तर आर वापरलं जातं. त्याप्रमाणे इथे आर आलेलं आहे आणि नॉट वापरलेलं आहे. आणि ही there is आणि there R आहे म्हणजे कसली वाक्य आहे तर विधानार्थी नकारार्थी वाक्य आहेत. लक्षात घ्या, विधानार्थी नकारार्थी वाक्य आहेत आणि ही वर्तमान काळात आलेली आहेत. लक्षात घ्या, इज आणि आर वर्तमान काळात यूज केलं जातं, म्हणजे वर्तमान काळाची विधानार्थी नकारार्थी वाक्य. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य बघा, पार्टीत कोणीही नाही. पार्टीत कोणीही नाही. आता कोणीही नाही म्हणजे कोणीही एकही माणूस नाही. वाक्य येणार आरंट यूज केलं जातं, म्हणजे कोणीही वा-, माणूस नाही आहेत म्हणून आरंट यूज झालेला आहे. बघा, there aren't any people at the party. There aren't any people at the party म्हणजे पार्टीमध्ये कोणीही नाही. आरंट किंवा आर not म्हटलं तरी येतं. There are not any people at the party, पण there aren't best वाटतं, म्हणजे शॉर्टमध्ये तुम्ही बोलू शकता आरंट is. त्याच्यानंतर चौथं वाक्य, माझ्या चहामध्ये साखर नाही. माझ्या चहामध्ये साखर नाही. इथे आता साखर, साखर झालेलं आहे अनकाउंटेबल, अगणनीय नाममध्ये ते साखर येतं म्हणून इथे इज वापरलेलं आहे. There is not sugar in my tea. There is not sugar in my tea म्हणजे there isn't sugar in my tea असं पण आपण म्हणू शकतो. म्हणजे साखर नाही आहे. साखर काय आहे? अनकाउंटेबल, अगणनीय आहे, त्याच्यामुळे इज आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, महामार्गावर दुकाने नाहीत. महामार्गावर दुकाने नाही. इथे नो वापरलेलं आहे बघा. आणि दुकाने, दुकाने म्हणजे एकापेक्षा जास्त आहे म्हणून आर आलेलं आहे. There are no shops in the on the highway. There are no shops on the highway. On the highway म्हणजे महामार्गावर, शॉप म्हणजे दुकान, दुकान, इथे दुकाने आहेत म्हणून शॉप्स आलेलं आहे आणि आर वापरलेला आहे. दुकाने खूप अनेक वचनी असल्यामुळे आर आलेलं आहे. त्याच्यानंतर सहावं, जवळपास बस स्थानक नाही. जवळपास बस स्थानक नाही. आता एकच बस स्थानक म्हणजे बस स्थानक एकाचाच उल्लेख इथे केलेला आहे बघा, म्हणून इथे इज वापरलेला आहे. There is not bus station nearby. There is not bus station nearby म्हणजे जवळपास बस स्थानक नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, रात्री आठ नंतर बस नाही. रात्री आठ नंतर बस नाही. वाक्य ना, There is no bus after eight P M. There is no bus after eight P M. आता बस नाही म्हणजे बस एकच काउंट केलेला आहे म्हणून इज आलेला आहे बघा. There is आणि नो वापरलेला आहे, not use केलेला आहे. There is no bus after eight P M. After म्हणजे नंतर आणि रात्री आठ नंतर म्हणजे एट पी एम आलेला आहे. लक्षात घ्या, पी एम पी एम वापरलं जातं रात्रीच्या म्हणजे दुपारी बारा नंतरच्या नंतर यूज केलं जातं आणि सकाळी आठचे असतात तेव्हा आठ ए एम यूज केलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की एट पी एम म्हणजे रात्र आहे. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मजेदार नाहीत. मजेदार नाहीत. वाक्य ना, There are not funny. There are not funny म्हणजे काही गोष्टी आहेत ते मजेदार नाहीत असं अर्थ होतो. म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत गोष्टी म्हणून आर यूज झालेला आहे. फनी म्हणजे मजेदार. त्याच्यानंतर नववं वाक्य, येथे कोणतीही माहिती नाही. येथे कोणतीही माहिती नाही. वाक्य ना, There is no information here. There is no information here. Here म्हणजे येथे, नाही आहेत म्हणून नो वापरलेला आहे. इन्फॉर्मेशन माहितीसाठी आलेलं आहे आणि माहिती फक्त आहे, एकच माहिती आहे, सिंग्युलरमध्ये काउंट केली जाते म्हणून इथे इज आहे. There is no information here. त्याच्यानंतर दहावं वाक्य, काही अडचण नाही. काही अडचण नाही. वाक्य ना, There isn't a problem. There isn't a problem किंवा there is not a problem. There is not a problem असं पण म्हणू शकतो किंवा इजंट पण म्हणू शकतो. म्हणजे काही अडचण नाही, काही अडचण नाही. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, कोणतीही अंडी नाहीत. कोणतीही अंडी नाहीत म्हणजे आमच्याजवळ अंडी नाही आहेत, एकापेक्षा जास्त आहेत, अंड नाही आहेत, नाही आहे, अंडी आहेत, अनेक वचनं आहे, प्लुरल्स आहेत, त्याच्यामुळे काय आलेलं आहे, आरंट आलेलं आहे, आर not झालेलं आहे. म्हणून वाक्य कसं आहे ना, There aren't any eggs. Any eggs म्हणजे कोणतीही अंडी, त्याच्यासाठी एनी एग्स यूज झालेलं आहे. There aren't any eggs. त्याच्यानंतर बारावं वाक्य, ताटात जास्त अन्न नाही. ताटात जास्त अन्न नाही.
वाक्य आहे ना, There is not much food in the plate. There is not much food in the plate. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, खोलीत कोळी नाही. खोलीत कोळी नाही. कोळी म्हणजे स्पायडर, लक्षात घ्या, कोळी म्हणजे स्पायडर आहे. एक एक पण नाही आहे, कोळी नाही आहे म्हणून इज वापरलेला आहे. एकच कोळी धरून केलेला आहे, त्याच्यामुळे इज वापरलेला आहे. There is not a spider in the room. In the room म्हणजे खोली, कोळीसाठी स्पायडर आणि नाही आहेत म्हणून is not use केला आहे. There is not a spider in the room. त्याच्यानंतर चौदा वाक्य, स्वयंपाकघरात मायक्रोवेव्ह नाही. स्वयंपाकघरात मायक्रोवेव्ह नाही. मायक्रोवेव्ह पण एक आहे म्हणून इज वापरलेला आहे बघा. There is not a microwave in the kitchen. There is not a microwave in the kitchen. किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मायक्रोवेव्ह अँड is वापरलेला आहे, एक आहे म्हणून, आणि नकारार्थी असल्यामुळे नॉट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरावं, प्रयोगशाळेत एकही विद्यार्थी नाही. प्रयोगशाळेत एकही विद्यार्थी नाही. वाक्य आहे ना, There aren't any student in the lab. There aren't any student in the lab किंवा there are not any student in the lab म्हणजे एक पण विद्यार्थी नाही आहेत. खूप विद्यार्थी होते पण आता एक पण विद्यार्थी नाही म्हणून असं धरून, खूप विद्यार्थ्यापैकी कोणी नाही असं धरून वापरल्यामुळे इथे आर not आलेलं आहे, आरंट यूज झालेलं आहे. आणि स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत म्हणून इथे मोस्टली आर यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर सोळा वाक्य, कोणतीही तिकिटे उपलब्ध नाहीत. कोणतीही तिकिटे उपलब्ध नाहीत. इथे तिकिटे आहेत म्हणजे प्लुरल झालेलं आहे, अनेकवचन झालेलं आहे, त्याच्यामुळे there R use केलेलं आहे. There are not any tickets available. There are not any tickets available. Available म्हणजे उपलब्ध असणे, तिकिटे, आणि कोणतीही नाहीसाठी not any. त्याच्यानंतर सतरा वाक्य, आज पाहायला चांगला चित्रपट नाही. आज पाहायला चांगला चित्रपट नाही. वाक्य ना, There is not a good movie to watch today. There is not a good movie to watch today म्हणजे आज पाहण्यासाठी आपल्याजवळ कुठलाही चित्रपट नाही. चित्रपट एक आहे, एकच चित्रपट इथे सांगितलेला आहे बघा, चांगला चित्रपट नाही, त्याच्यामुळे इथे इज वापरलेला आहे आणि नॉट आलेला आहे. गुड मूवी म्हणजे चांगला चित्रपट, म्हणून there is not a good movie to watch today. त्याच्यानंतर अठरा वाक्य, खायला काही नाही. खायला काही नाही. वाक्य ना, There isn't anything to eat. There isn't anything to eat. खाण्यासाठी वगैरे काही नाही, त्याच्यामुळे इज वापरलेलं आहे, नॉट वापरलेलं आहे. There is not anything to eat असं म्हटलं तर थोडं वेगळं वाटतं, त्याच्यामुळे इझंट बेस्ट आहे, बेटर ऑप्शन आहे, म्हणून there isn't anything to eat असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, या हंगामात जास्त पर्यटक नाहीत. या हंगामात जास्त पर्यटक नाहीत. वाक्य आहे ना, There aren't many tourist this season. There aren't many tourist this season. आता इथे आर कशाला आलं ते तुम्हाला माहिती असेल, पर्यटक म्हणजे खूप जास्त पर्यटक नाहीत, एकापेक्षा जास्त आहे म्हणून आर यूज केलेला आहे आणि नाहीसाठी नॉट, म्हणून there aren't any tourist this season. This seasons म्हणजे या हंगामात. त्याच्यानंतर विसावं वाक्य, खोलीत कोणीही नाही. खोलीत कोणीही नाही. वाक्य ना, There is no one in the room. There is no one in the room. इथे नो वापरलेला आहे निगेटिव्हसाठी आणि is, is म्हणजे एकच खोली आहे त्याच्यासाठी इज, सिंग्युलरसाठी इज वापरलेलं आहे, म्हणून there is no one in the room. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, त्यांच्या पाकिटात पैसे नाहीत. त्यांच्या पाकिटात पैसे नाहीत. वाक्य ना, There is no money in his wallet. There is no money in his wallet. Wallet म्हणजे पाकिटात पैसे नाहीत म्हणून no money, no money not वापरलेला आहे, no money. There is no money in his wallet. अशा प्रकारे ही एकवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची वाक्य आहे. There is, there आरची वाक्य अगोदर पहि पाहिलेली अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आता आपण पाहिली there is not आणि there are not, म्हणजे there isn't आणि आरंटची वाक्य पाहिली. आणि ती फक्त वाक्यच नाही पाहिली तर डिटेल्समध्ये कसं यूज केलं जातं काय ते आपण बघितलेलं आहे. त्याच्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, कारण स्मॉल स्मॉल थिंग्स पण आपण काय करू शकतो, आपण विसरतो, आपल्या रिमेंबर राहत नाहीत, लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. कारण कसं आहे, कारण ही वाक्य जी आहेत ती आपल्याला डेली यूजमध्ये आपल्याला खूप महत्त्वाची आहे, डेली यूज सेंटेन्सेसमध्ये पण वापरली जातात. त्याच्यामुळे काय केव्हा वापरायचं हे आपल्याला लक्षात असायला पाहिजे. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत हे तुम्हाला माहिती असतीलच. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे आम्ही प्रतिलिपी अकाउंट पेज आहे आमचं स्मिताचा भाऊ म्हणत, आणि लिंक्ड इन अकाउंट पेजवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्यामुळे तिथे पण जाऊन तुम्हाला खूप सारी माहिती मिळू शकते आणि ऑफकोर्सली तिथे आहे, त्याच्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि तिथे पण तुम्ही लक्ष देऊन केलं तर तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल, त्याच्यामुळे तिथे आम्हाला नक्की फॉलो करा. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये.
नेक्स्ट प्रकारची वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.